आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा गणू, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा गणू. जय सियाराम मंडळी, मी प्रशांत बच्चाव आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक रामसेज या ठिकाणाहून दिनांक 29 सप्टेंबर 2025 या दिवशी. आणि आज आहे 3 ऑक्टोबर 2025, म्हणजे आपल्या या वसुंधरा पायदिंडीचा सलग पाचवा दिवस. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य संकल्पनेतून साकारलेली ही भव्य पायदिंडी. वसुंधरेचे संवर्धन करणे ही काळाची गरज असून वसुंधरा संवर्धन म्हणजे पंच महाभूतांचे जतन, वातावरणातील बदल आणि पर्यावरणातील समस्यांबद्दल जनजागृती करत ही भव्य पायदिंडी मोठ्या उत्साहात आपल्या गुरु भेटीसाठी श्री क्षेत्र नाणीजधाम येथे जात आहे. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी या, नाणीजवासी नाथ म्हणतात तूच योगी राया. टाळ मृदुंगांच्या गजरात अशा या भक्तिमय वातावरणात चला तर मग मंडळी, आपणही या गुरुनामात तल्लीन होऊन गुरु भेटीचे आस मनी ठेवून या वसुंधरा पायदिंडीत सहभागी होऊया. आपल्या सर्वांची स्वर्गनगरी श्री क्षेत्र नाणीजधामची वाट चालूया आणि पाहूया या पायदिंडीचा दुसऱ्या सत्रातील प्रवास.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
दुपारी अल्पविश्रांतीनंतर लगबग सुरू झाली ती दिंडी प्रस्थानाची. यानंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुका रंगेबिरंगी सुंदर अशा फुलांनी सजावट केलेल्या, लाकडी बांधकाम असलेल्या, सुंदर नक्षीकाम केलेल्या मनमोहक अशा दिमाखदार रथात विराजमान करण्यात आले आणि आनंदात उत्साहात वसुंधरा पायी दिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी.
आपल्या गुरूंच्या भेटीची आस मनात ठेवून वसुंधरेचे संवर्धन व पर्यावरणाच्या समस्यांबद्दल जनजागृती करत एक एक पाऊल पुढे टाकत मजल दर मजल करत आपली ही वसुंधरा पायीदिंडी आता पोचली आहे सरोदे वस्ती, तालुका संगमनेर या ठिकाणी. सर्व यात्रिकी व भाविकांसाठी येथे अल्पोपहाराचे उत्तम आयोजन केले आहे. सर्वांनी अल्पोपहाराचा आस्वाद घेतला व पुढील प्रवासासाठी सज्ज झाले. ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे पूनम नितीन मेहरकाम. या ठिकाणी त्यांच्याकडून अन्नदानाची अतिशय सुंदर अशी सेवा संपन्न झाली, त्याबद्दल त्यांचे हृदयपूर्वक अभिनंदन.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी.
वसुंधरा पायी दिंडीतील सर्वच यात्रिकी व भक्तगण अतिशय उत्साही आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत आहे व मोठ्या भक्तिमय वातावरणात वाटचाल करीत आहेत. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींचा जन्मोत्सव सोहळा या अद्भुत व अविस्मरणीय सोहळ्याचे आपण सर्व साक्षीदार होणार आहोत. हा नयनरम्य सोहळा आपण सर्व अनुभवणार आहोत. या आनंदाने प्रत्येक यात्रिकी व भक्तगण भारावून गेले आहेत व आपल्या गुरूंच्या भेटीसाठी श्री क्षेत्र नाणीजधामची वाट चालताना दिसून येत आहे.
हिरवीगार झाडे, मोकळं आभाळ, उंचपुरे डोंगर अशा निसर्गरम्य वातावरणातून वसुंधरा पायी दिंडीची सुंदरता डोळ्यात साठवून ठेवण्यासारखी आहे.
निजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र.
स्वच्छता म्हणजे चांगले आरोग्य राखण्यासाठी आणि रोगांचा प्रसार रोखण्यासाठी आवश्यक असलेले आरोग्यदायी वर्तन. स्वच्छता पाळणे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक आरोग्यासाठीही महत्त्वाचे आहे. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून आपल्या वसुंधरा पायी दिंडीत देखील स्वच्छता पथक आहे. हे पथक दिंडी मार्गावर अतिशय उत्कृष्टरित्या परिसर स्वच्छ करत आहे. या सेवेचे समाजातील सर्व स्तरातून कौतुक देखील केले जात आहे.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तू.
आता आपली वसुंधरा पायीदिंडी पोचली आहे मुक्कामाच्या ठिकाणी, काळ भैरवनाथ लॉन्स, डोळासने, तालुका संगमनेर येथे. या ठिकाणी वसुंधरा पायी दिंडीचे मोठ्या भक्तिभावाने भव्य असे स्वागत करण्यात आले. सर्व भक्तगण दिंडीचे स्वागत करण्यासाठी सज्ज होते. टाळ मृदुंगाच्या गजरात जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या जयघोषाने सुवासिनी भगिनींनी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे औक्षण केले. अतिशय भक्तिमय व मंगलमय वातावरणात आपल्या संप्रदायाचे वेदसंपन्न पुरोहितांच्या शुभ हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने पूजन संपन्न झाले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आज सायंकाळी सांज आरती सर्व यात्रिकी व भक्तगणांच्या उपस्थितीत अतिशय उत्साही व भक्तिमय वातावरणात संपन्न झाली.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आज मुक्कामाच्या ठिकाणी कालभैरवनाथ लॉन्च डोळासणे येथे महाप्रसादाचे अतिशय उत्कृष्ट आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये गोड पदार्थाचा देखील समावेश आहे. महाप्रसादाचे अन्नदाते आहेत सौ अलकाताई दुशिंग व गोड पदार्थाचे अन्नदाते आहेत सौ उज्ज्वलाताई बाळासाहेब कोल्हे. या दोन्ही अन्नदात्यांचे मनपूर्वक अभिनंदन. आता या ठिकाणी शेज आरती होईल, सर्व यात्रिकी विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि भेटूया उद्याच्या सत्रात. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.